श्री नवनाथ कथासार अध्याय 16वा. कानिफ गोरक्ष भेट. श्री गणेशाय नमः. मच्छिंद्रांनी कानिफ आणि त्यांच्या शिष्याची उत्तम बडदास्त ठेवली होती. त्या दोघांना एकमेकांच्या सहवासात गप्पा गोष्टी करण्यात आनंद वाटत असे. पुढे कानिफांच्या परतीचा दिवस जवळ येऊ लागला तेव्हा मच्छिंद्रांना एक वेगळा संभ्रम निर्माण झाला. त्यांच्या मनात कानिफनाथ येऊन गेल्यावर दैवयोगाने यांची व गोरक्षांची गाठभेट झालीच तर आपला ठाव ठिकाणा समजल्यावर ते स्वस्थ बसणार नाहीत. आपल्याला येथून नेण्यासाठी ते सर्व प्रकारे प्रयत्न करतील. तसे झाल्यास आपल्याला येथील सुखांना मुकावे लागेल. हे टाळण्यासाठी आत्ताच काहीतरी प्रभावी उपाय करायला हवा असे विचारचक्र सुरू झाले. शेवटी यांनाच येथे कायमचे ठेवून घ्यावे असा निश्चय करून त्यांनी त्यांना अनेक प्रकारचे मोह घातले. स्वर्गातील अप्सरांनाही लाजवतील अशा लावण्यवती स्त्रिया त्यांच्या सेवेसाठी पाठवल्या. तसेच त्यांच्या शिष्यांनाही गोवण्याचा घाट घातला. पण त्यांनी वा त्यांच्या शिष्यांनी त्या सौंदर्यवतींना दाद लागू दिली नाही. त्यामुळे मच्छिंद्रनाथांचा निरुपाय झाला. एक महिन्याची मुदत संपताच कानिफांनी त्यांचा निरोप घेतला. तेव्हा त्यांनी अनेकानेक उपयुक्त मौल्यवान भेटी देऊन त्यांना मोठा सन्मान केला. तेथून निघाल्यावर कानिफनाथ अनेक पुण्यक्षेत्रे हिंडत पुढे गौड बंगालमध्ये गेले. ते जेथे जायचे तेथे त्यांचे उत्तम स्वागत व्हायचे. दूरदूरचे लोक त्यांच्या दर्शनास येत. त्यांना आग्रहाने आपल्या गावी न्यायचे आणि त्यांच्या उपदेशाने धन्य व्हायचे. अशा प्रकारे थोड्याच अवधीत साऱ्या बंगाल प्रांतात त्यांची कीर्ती पसरली. त्यांचा लौकिक गोपीचंदांच्याही कानावर गेला होता. म्हणून त्यांचे दूत धाडून त्यांच्याविषयी माहिती मिळवली. त्यांनी त्याला त्यांचे वैभव, त्यांचा प्रभाव, वैराग्य, त्यांच्या सिद्धीचे सामर्थ्य व शिष्य परिवार याविषयी सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा तो खूपच प्रभावित झाला. इकडे जगन्नाथपुरीहून निघालेले गोरक्ष मच्छिंद्रांचा शोध घेत बंगालमध्ये हिंडत होते. एके दिवशी त्यांची आणि कानिफांची योगायोगाने एका अरण्यात गाठ पडली. एकमेकांना भेटून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी परस्परांची मोठ्या आस्थेने विचारपूस केली आणि त्यांचे गुरु, त्यांचे चरित्र आणि त्यांची परंपरा याबद्दल जाणून घेतले. त्या भेटीत गोरक्ष हे मच्छिंद्र शिष्य असल्याने त्यांना दत्तप्रणीत कोणत्या विद्या उगत आहेत ते पाहण्यासाठी कानिफ म्हणाले, बंधू, मला या आमराईतील पिकलेले आंबे खावेसे वाटत आहे. मी शिष्यांना पाठवून आपल्या दोघांसाठी आंबे आणवतो. गोरक्ष म्हणाले, नको हो, त्यांना कशाला त्रास देता? मी आपले काम आपणच करावे या मताचा आहे. आज तुमच्या सेवेला हे शिष्य आहेत, पण उद्या नसले तर? तेव्हा गुरुविद्येचा प्रताप दाखवून तुम्हीच ते आंबे इथे आणा. त्यांचे म्हणणे मान्य करून कानिफांनी विभक्त आणि आकर्षण अशी दोन अस्त्रे जपून भस्म फेकले. त्यामुळे झाडावरील पिकलेले सर्व आंबे त्यांच्या पुढ्यात येऊन पडले. उपस्थित सर्वांनी त्या आंब्यावर चांगलाच चाव मारला. त्यांचे सामर्थ्य पाहून गोरक्षांनाही आपला प्रताप दाखवण्याची इच्छा झाली. ते म्हणाले, कानिफनाथजी, या प्रथम भेटीत आपण माझा उत्तम पाहुणचार केलात, आता मलाही पाहुणचार करू द्या. कानिफांनी त्यांना होकार देताच गोरक्षांनीही विभक्त आणि आकर्षण या अस्त्राचा प्रयोग करून लवंगवनातील नाना प्रकारची स्वादिष्ट फळे तेथे आणली. ती मधुर फळे खाऊन सर्वजण अधिकच तृप्त झाले आणि हात आणि तोंड धुवून पुन्हा आपापल्या जागी स्थिरावले. यावेळी बोलण्याच्या ओघात गोरक्ष म्हणाले, कानिफनाथजी, आपण फळांची मजा घेतली आणि साली, कोया, बिया टाकून दिल्या, पण असे केल्याने आपण फार मोठा पराक्रम केला असे मला वाटत नाही. आता या टाकाऊ वस्तूपासून पुन्हा फळे बनवून ती पूर्वीप्रमाणे झाडावर चिकटवली तरच काही कर्तृत्व घडेल असे मला वाटेल. यावर आपला काय विचार आहे? ते ऐकून ते गडबडले. म्हणाले, हे अगदीच अशक्य आहे. हे केवळ ब्रह्मदेवच करू शकतील. त्यावर गोरक्ष म्हणाले, नाथजी, जो पक्क्या गुरुचा चेला असतो त्याला या जगात काहीही अवघड नसते. मनात आणले तर तो अनंत ब्रह्मांडे निर्माण करू शकतो. तेथे ही फळे पूर्ववत करणे किती मोठे काम आहे. अर्थात स्वतःला मोठेपणा मिरवता यावा म्हणून कोणी दोन चार सिद्धींचा डंका पिटत असेल तर त्या शिष्यांबद्दल काय सांगावे, त्याची दैना त्यालाच ठाऊक. तेव्हा गोरक्षांचे ते उपहासात्मक बोल ऐकून कानिफ चवताळून म्हणाले, बस, पुरे झाली आता तुमची फुशारगी. मोठ्या वार्ता करणारे तुम्ही आणि तुमचे गुरु दोघांनाही मी चांगलाच ओळखतो. तुम्ही स्वतःला ज्यांचा सच्चा चेला समजता ते तुमचे गुरु मच्छिंद्रनाथ श्रीराज्यात पाप वाढवत बसले आहेत. राणी मैनाकिनीच्या अधीन होऊन रतिविलासात दंग आहेत. याची तुम्हाला गंधवार्ता तरी आहे काय? आत्मप्रौढीच्या नादात स्वतःला ब्रह्मांजीपेक्षाही श्रेष्ठ म्हणवणारे तुम्ही आणि तुमचे गुरु यांचा मोठेपणा ज्यांना तुमची ओळख नसेल त्यांना जाऊन सांगा, समजले?
ते भाषण गोरक्षांच्या जिव्हारी लागले. गुरुनिंदेने संतापलेले ते नाथजी कानिफांना म्हणाले, ओ मूढमती, तुम्ही माझ्या गुरूंना दोष लावत आहात, पण तुम्हाला तुमच्या गुरूंची हकीकत ठाऊक आहे काय? गौड बंगालातील हेलापट्टण गावी गोपीचंद राजाने वस्तादगिरी करून त्यांना खड्ड्यात पुरले आहे. स्वतःचे सुटका करण्याचे सामर्थ्य नाही म्हणून गेली 10 वर्ष ते जालंधरनाथ घोड्याच्या लिदीत पूजत आहेत. अहो, ज्यांना स्वतःचा उद्धार करता येत नाही ते तुम्हाला काय उद्धारणार? एका शूद्र मानवाच्या कचाट्यात सापडून भयंकर नरकवास भोगणारे तुमचे गुरु कुठे आणि समस्त ब्रह्मांड हलवून सोडण्याची धमक असलेले माझे गुरु कुठे? असो, माझ्या बोलण्यात व्यर्थ मोठेपणा आहे असे तुम्हाला वाटत होते ना? मग श्री गुरूंच्या कृपेने माझ्याकडे कोणत्या दिव्य विद्या आहेत त्यांचे प्रत्यंतर घ्याच. त्यानंतर त्यांनी संजीवनी मंत्र म्हणून भस्म फेकता ती सर्व फळे पूर्ववत होऊन झाडांना जाऊन चिकटली. तो अद्भुत प्रकार पाहून चकित झालेल्या कानिफांनी निर्भिमान होऊन गोरक्षांना मिठी मारली. मोठ्या मनाने त्यांची प्रशंसा केली आणि म्हणाले, नाथजी, आज तुमच्यामुळे मला माझ्या गुरूंचा ठाव ठिकाणा समजला. हे तुम्ही माझ्यावर केवढे उपकार केले आहेत ते मी सांगू शकत नाही. आज त्या ईश्वरालाच माझी दया आली म्हणून त्यांनी आपल्या दोघांची भेट घडवून आणली. बोलता बोलता जालंधरांच्या आठवणीने त्यांचे हृदय भरून आले. गोरक्षांची अवस्थाही काही वेगळी नव्हती. ते म्हणाले, बंधू, शांत व्हा. आज तुमच्यामुळे मलाही माझ्या गुरूंचा शोध लागला आहे आणि कधी एकदा त्यांना पाहतो असे झाले आहे. आता थांबून चालणार नाही. मग दोघांनी परस्परांना आलिंगन दिले आणि निरोप घेतला. त्यानंतर गोरक्ष श्रीराजाकडे तर कानिफ हेलापट्टणकडे निघाले. गोरक्षांकडून राजा गोपीचंदाने आपल्या गुरूंची जी अवस्था केली त्याबद्दल ऐकल्यापासून कानिफांना संताप अनावर झाला होता. कधी एकदा त्यांचा सूड घेतो त्या ईर्षेने ते आपल्या शिष्यांसह हेलपट्टणजवळ अरण्यात येऊन थडकले. तत्पूर्वी दूतांकडून त्यांचा लौकिक ऐकल्यापासून गोपीचंदांच्या मनात त्यांचे दर्शन घेऊन त्यांना आपले गुरु करण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली होती. तेच नाथजी नगराबाहेरील अरण्यात आल्याचे कळताच तो आपला परिवार आणि लवाजमा घेऊन मोठ्या वैभवासह त्याच्या स्वागतास निघाला. वाटेमध्ये तो आपल्या प्रधानास म्हणाला, माझ्या आईने जालंधर नावाच्या कुण्या भिकार, कंगाल आणि कोरड्यावर राहणाऱ्या जतींना मी गुरु करावे असे ठरवले होते. कुठे ते दरिद्री जालंधर आणि कुठे हे वैभवशाली कानिफ. माझ्यासारख्या भाग्यवान राजाला असेच वैभव आणि सामर्थ्य संपन्न गुरु हवेत.
गोपीचंदाने अरण्यात प्रवेश केला तेव्हा त्याला पाहून कानिफांच्या डोळ्यात अंगार फुलला होता. पण गुरूंचा शोध लागल्याशिवाय त्याला शिक्षा करणे योग्य नाही असा विचार करून त्यांनी महत्प्रयासाने स्वतःला आवरले. तेवढ्यात त्याने तेथे येऊन त्यांचे पाय धरले आणि अनेक प्रकारे त्यांची स्तुती केली. त्यामुळे कानिफांचा क्रोध काहीसा शांत झाला. ते गोपीचंदाला म्हणाले, राजा, तुझ्या हातून एक फार मोठे दुष्कर्म घडले असल्याने आज तुझ्या प्राणावर बेतणार होते, पण मी शांत राहिल्यामुळेच तू वाचलास. त्यानंतर त्यांच्या सांगण्यावरून त्याने त्यांना राजवाड्यात नेले. त्यांच्या शिष्यांचीही चोख व्यवस्था ठेवली. त्यानंतर प्रसादामध्ये नाथांनी षोडशोपचारे पूजा करून तो म्हणाला, महाराज, तुम्ही क्षमा केल्यामुळेच आज मी जिवंत आहे. आता मला शिष्य करून धन्य करा. तेव्हा ते चवताळून म्हणाले, राजा, तू ज्यांचा शिष्य होऊ पाहतोस त्या या कानिफांच्या गुरूंना, जालंधरनाथांना तू घोड्यांच्या लिलीने भरलेल्या खोल खड्ड्यात जिवंत गाडलेस, त्याचे काय? माझ्या गुरुदेवांवर अन्याय करून वर माझ्याकडेच अनुग्रह मागताना तुला लाज कशी वाटत नाही? त्यावेळी तुझी पुण्याई थोर म्हणून वाचलास, नाहीतर देवादिकांनीही वठणीवर आणणाऱ्या माझ्या सद्गुरूंनी तुला तुझ्या वैभवासह केव्हाच जाळून टाकले असते. ते ऐकून गोपीचंदांच्या हृदयाचा थरकाप उडाला. मृत्यूभयाने त्यांचे प्राण कंठाशी आले. सर्वांगास घाम फुटला. केल्या कृत्याचा पश्चाताप वाटत त्याने त्यांच्या चरणांवर लोळण घेतली आणि अश्रू भरल्या डोळ्यांनी काकुळतीने क्षमायाचना करू लागला. त्यावेळी त्यांची अस्वस्थता जाणून त्यांनी त्याला अभय दिले आणि त्याला बरोबर घेऊन आपल्या शिबिरात गेले. इकडे तेथे उपस्थित असलेल्या दासींनी हा सर्व प्रकार मैनावतीसह सर्व राण्यांना कळवला. या वृत्तीने तिला अपार दुःख झाले आणि गोपीचंदाचा रागही आला. कधी एकदा त्याला भेटते असे तिला झाले होते. त्या दिवशी त्या राजाने स्वतःला कानिफांच्या सेवेला जुंपून घेतले होते आणि त्यांच्या सेवेत काही कमतरता राहू दिली नाही. सायंकाळी त्यांच्या आज्ञेनेच तो प्रासादात परतला. तेथे आईची भेट घेतली. तिला सर्व इतिवृत्त सांगितले. मग तिचीही क्षमा मागितली आणि काहीही करून नाथजींचा राग शांत करण्याची विनंती केली.
पुत्र प्रेमास्तव तिने ते मान्य केले. त्यानंतर तिने त्यांची भेट घेतली आणि आपण जालंधरनाथांची शिष्या आहोत हे सांगितले. तेव्हा ते म्हणाले, वा छान, तू आपल्या गुरूंची चांगलीच बडदास्त ठेवलीस, धन्य आहे तुझी गुरुभक्ती. त्यावर ती म्हणाली, नाथ महाराज, नात्याने मी तुमची गुरुभगिनी आहे आणि घडल्या प्रकाराबद्दल मलाही आजच कळाले आहे, यावर तुम्ही विश्वास ठेवा. गोपीचंदाने जालंधरनाथांकडून उपदेश घ्यावा म्हणून मी आग्रह धरला होता, पण तो असे काही कारस्थान करेल असे माझ्या स्वप्नातही कधी आले नाही. या दुष्कर्माबद्दल जसा तुम्हाला त्याचा राग आला आहे तसा मलाही आलेला आहे आणि म्हणूनच मी तुमच्या भेटीसाठी धावत आले आहे. त्याचे कृत्य अक्षम्य आहे हे मी जाणते, पण पुत्र वात्सल्य स्वस्थ बसू देत नाही. कारण श्री गुरु जालंधरनाथांनी त्याच्यावर कोप केला तर माझ्या जीवनाला काही अर्थच राहणार नाही. मग मी बुडालेच म्हणून समजा. याच कारणास्तव मी तुमच्यासमोर पदर पसरते आणि अशी विनंती करते की आता तुम्हीच काही युक्ती करून तुमच्या भाच्याला वाचवा आणि श्री गुरूंनाही बाहेर काढा. ते ऐकून त्यांचे मन द्रवले. त्यांनी तिला गोपीचंदाचे रक्षण आणि त्याचे कल्याण करण्याचे आश्वासन दिले. त्यांना नमस्कार करून ती राजवाड्यात परतली आणि पुत्रांची भेट घेऊन नाथ भेटीचे सर्व वर्तमान सांगितले. ते ऐकून त्याचे भय आणि दडपण कमी झाले. अध्याय 16वा समाप्त. हा अध्याय ऐकल्याने दुष्ट स्वप्नांचा नाश होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.